एम व्हीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशा पद्धतीचा सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळा बनवण्यासाठी त्याचं प्रीमिक्स कसं तयार करायचं आणि त्या प्रीमिक्सपासून ढोकळा कसा बनवायचा त्याची रेसिपी. चला तर मग बघूया प्रीमिक्स कसं बनवायचं. Dhokla प्रीमिक्स बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे सव्वा किलो हरभऱ्याची डाळ किंवा चणा डाळ, त्याच्यानंतर लागणार आहे तीन पावशेर तांदूळ, त्यानंतर लागणार आहे उडीद डाळ शंभर ग्रॅम, त्यानंतर तीनशे ग्रॅम साखर, मीठ लागणार आहे पन्नास ग्रॅम, सोडा पन्नास ग्रॅम आणि लिंबू सत्व पन्नास ग्रॅम. हरभऱ्याची डाळ, उडीद डाळ आणि तांदूळ हे स्वच्छ पुसून घेतलेले आहेत, धुवून घेतलेले नाही आहेत. तर आता हे आपल्याला तिन्ही एकत्र करून एकदम बारीक दळून आणायचं आहे. तर आता हे डाळ आणि तांदूळ हे बारीक मी दळून आणलेले आहेत. त्यानंतर आपल्याला आता हे साखर आणि हे लिंबू सत्व एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता हे याला मिक्स करून घेते. तर आता हे साखर आणि लिंबू सत्व बारीक करून झालेलं आहे. हे तयार पिठामध्ये आता हे मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण सांगितल्याप्रमाणेच घ्यायचं आहे. त्यानंतर सोडा टाकायचा, याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ही साखर आणि हे लिंबू सत्व ते मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित टाकून. तुम्हाला जर हे डाळीचं प्रमाण जर जास्त वाटत असेल तर प्रमाण हेच ठेवायचं, पण डाळ ही थोडीच निम्मी निम्मी दळून आणायची, म्हणजे दोनदा करून त्याचा वापर करता येईल. तर मी हे एकदाच बारीक करून घेतलेलं आहे सगळं. तर साधारण हे पीठ जे प्रीमिक्स आपलं तयार होतं ते पाच महिन्यांपर्यंत व्यवस्थित राहतं. तर याला आता मिक्स करून घेते मी व्यवस्थित. पूर्ण सोडा, मीठ, साखर, लिंबू सत्व हे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि मिक्स झाल्यानंतर आपण याला आता एक दोनदा चाळून घेणार आहोत चाळणीने, जेणेकरून त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या झाल्या असतील त्या काढता येतील आपल्याला. मिश्रण आता मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण येलो कलर मिक्स करणार आहोत. तुम्हाला जर कमी अधिक वाटलं तर तुम्ही नंतर ॲड करू शकता. तर मी एक चमचा इथे टाकलेला आहे. याला पण पूर्ण आता मिक्स करून घेतलेला आहे. तर आता ह्या पिठाला आपण चाळून घेऊया एकदा, म्हणजे ते त्याच्यातल्या गुठळ्या सगळ्या निघून जातील. मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित हे मी पीठ आपलं चाळून घ्यायचं आहे.
या गुठळ्या आल्या तर त्या अशा फोडून व्यवस्थित घ्यायच्या आणि पुन्हा चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते पूर्ण सर्व एकत्र व्यवस्थित होईल. तर आता हे सर्व पीठ मी व्यवस्थित चाळून पीठ आता पूर्ण चाळून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे ढोकळ्याचं प्रीमिक्स. तर याला तुम्ही पाच महिन्यांपर्यंत स्टोअर करून ठेवू शकता. एका हवाबंद डब्यामध्ये, कॅरी बॅगमध्ये याला तुम्ही ठेवू शकता किंवा मग अशा पद्धतीने तुम्ही कॅरी बॅगचं पॅकिंग करून घ्यायचं. आपल्या एका वेळेला जेवढं पीठ लागत असेल त्याप्रमाणे बॅग भरून ठेवायच्या आणि एका वेळेला एक बॅग घ्यायची. याच्यामुळे तुम्हाला सारखं सारखं पीठ पण हवाबंद डब्यातलं काढायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने पॅकेट करायचे आणि वापरायचे. तर आता आपण बघूया आपल्याला आपण जे प्रीमिक्स तयार केलेलं होतं त्याच्यापासून ढोकळा कसा बनवायचा ते. तर इथे मी हे तीन वाट्या प्रीमिक्स घेतलेलं आहे. वाट्यांमध्ये मोजायचं झालं तर तीन वाट्या आणि ग्रॅममध्ये हे दोनशे ग्रॅम भरेल. तर याच्यामध्ये आता फक्त आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. साधारण मी इथे दोन वाट्या पाणी आधी घेतलेलं आहे. आपल्याला एकदम पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये, अंदाज घ्यायचा आपण पहिले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला जो कलर आपण टाकला होता एक चमचा, त्याचं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. इथे आपल्याला वरनं अजून कलर टाकण्याची देखील आवश्यकता नाही. तुम्हाला जर कलर नसेल हवा तर तुम्ही हळद टाकली त्याच्यामध्ये तरी देखील चालेल. तर आता हे व्यवस्थित मी मिक्स करते. पीठ आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर आता मी इथे ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ट्रे असेल तर ट्रे घेऊ शकता किंवा मग कुकरचा डबा घेतला तरी चालेल. तर मी इथे ताट घेतलेलं आहे, ते व्यवस्थित मी टाकून घेतले. मला एकदा टॅप करून घ्यायचं आणि आता हे ताट आपण ठेवू. इथे पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यावरती हे ताट ठेवून त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं. तर याच्यावरती आपण असं पॅक झाकण ठेवून द्यायचं आणि फ्लेम आपला हाय ठेवायचा आहे आणि याला एक पंधरा मिनिटासाठी असंच ठेवूयात आपण. मिनिटानंतर बघूयात आपण आपला ढोकळा कसा झालेला आहे. एक सुरी घेऊन बघूयात आपण चेक करून. तर सुरी आपली पूर्ण क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर याला आता खाली काढून घेते आणि मग याच्यावरनं फोडणी टाकणार आहे. केलेला आहे मी त्याच्यामध्ये थोडंसं आपण टाकूयात मोहरी, गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर जिरे, हिरवी मिरची, त्यानंतर टाकूया आपण याच्यामध्ये थोडेसे तीळ, त्यानंतर कोथिंबीर. आणि आता आपण ही सर्व फोडणी आपल्या तयार ढोकळ्यावरती टाकूया.
अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला आता आपण आपल्या फोडणीला आता व्यवस्थित आपण पसरून घेऊयात. थोडा वेळ थंड झाल्यानंतर हा आपोआप सुट्टा होईल, मग त्यावेळेस आपण याचे पीस करून घेऊयात. तर याला आता असं केल्यानंतर याला आपण सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊयात. एकदम स्पॉन्जी झालेला आहे आपला ढोकळा. याला एक दोन ते तीन मिनिटासाठी आपण थोडं थंड होऊ देऊयात आणि मग प्लेटमध्ये सर्व करूयात. तर हा थंड झालेला आहे, मी प्लेटमध्ये काढून घेते. तर अशा पद्धतीने दिसेल आपला ढोकळा.